मित्रांनो नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे वेगळा विषय घेऊन आलो असणार याबद्दल तुम्हाला खात्री आहेच, कारण तसे विषय घेऊनच आपण व्हिडिओ तयार करत असतो. मित्रांनो, एखादा होडी चालवणारा, नदीच्या ह्या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावर लोकांची ने आण करणारा किंवा तलावामध्ये काही होडीचा छोटासा एक काय म्हणतात त्याला, हौशेने लोकं बसतात, चला होडीमधून एक चक्कर मारून येऊ येऊया, अशा पद्धतीने काम करून लोकांना पाण्यावरची सफर घडवणाऱ्या एका माणसावर आयुष्यात अशी वेळ येईल की महापूर आल्यानंतर त्याचं जे होडी चालवण्याचं कसब आहे त्या कसबाचा उपयोग करून सदर व्यक्तीवर शेकड्याने लोकांचे जीव वाचवण्याची वेळ येईल, असं कधी घडल्याचं तुम्ही ऐकलं आहे का? तर असं घडलं होतं बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे पुण्यात पेशवे तलाव आहे आणि त्या तलावावर होडी चालवून आपली गुजराण करणाऱ्या, म्हणजे पुणे महानगरपालिकेने ज्यांना हे कोणी निविदा काढून कंत्राट दिला असेल त्यांना हे सांगितलं असेल की इथे हे होडी चालवायची, बाग पाहायला आलेल्या लोकांना होडीची सफर घडवायची आणि जो काय तो एकोणीसशे एकोण एकसष्ट सालचा मोबदला असेल तो त्यांच्याकडून घ्यायचा. अशा पद्धतीने एक व्यक्ती <clears throat> ते काम करत होती आणि ते काम इमाने इतबारे करत असतानाच बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी पानशेत धरणफुटीची घटना पुण्यात घडली होती आणि पुणे शहराला पाण्याने वेढा घातला होता. आता या वेढ्यामध्ये या व्यक्तीने आपलं जे होडी चालवण्याचं कसब आहे ते कसब पणाला लावून जवळपास एकशे पंच्याहत्तर लोकांचे प्राण वाचवले होते. म्हणजे जिथे जिथे या महापुराचं पाणी पोहोचून त्याने परिसराला, वस्त्यांना वेढा घातला आहे, तिथून या व्यक्तीने आपल्या होडीच्या होडीमध्ये त्यांना घेऊन त्यांना ती होडी वल्हवत त्यांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम केलं होतं. आणि ह्या अशा ह्या व्यक्तीचं नाव आहे किसनराव खतीमकर. किसनराव खतमकर खतीमकर यांचं सदुसष्टाव्या वर्षी निधन झालं होतं आणि त्यांनी ही जी कामगिरी पानशेत पुराच्या वेळेस केली होती त्यामुळे त्यांना पानशेत हिरो अशी गौरव पदवी लोकांनी त्यांना बहाल केली होती.
आणि ह्या किसन खमितकर काकांना त्यावेळेस प्रमाणपत्र देला देण्यात आलं होतं. आता एकोणीसशे चौसष्ट साली एखादी व्यक्ती आपला स्वतःचा जीव महापुरात धोक्यात घालून आपल्या होडी चालवण्याच्या कसबाद्वारे पावणे दोनशे लोकांचे प्राण वाचवत आहेत, तरी पण त्यांना त्यावेळेस कुठली शासकीय नोकरी द्यावी, त्यांना एखादी सदनिका द्यावी असं कोणाच्याही मनात आलेलं नाही. त्यांनी त्यावेळेस राष्ट्रपतींची सुद्धा आपल्या घरातल्यांसर्व समवेत भेट घेतली होती, परंतु त्यांच्या कार्याची त्यावेळेससुद्धा दखल घेण्यात आली नाही. जीवन रक्षा पदक जे असतं, लोकांचं प्राण वाचवल्याबद्दल जे प्राप्त होतं ते सुद्धा त्यांना मिळालेलं नाही. आता त्यांना काहीसा न्याय मिळालेला आहे, कारण वर्ल्ड रेकॉर्ड्स इंडियामध्ये त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना त्याबाबतचं एक प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे आणि जागतिक विक्रम पुस्तिकेतसुद्धा त्यांची नोंद घेण्यात आलेली आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता पानशेत धरण फुटल्यावर लोकांच्या मदतीसाठी धावून जाणारे किसनराव खतिमकर यांना या निमित्ताने आपण वंदन करूया, नमस्कार करूया. त्यांनी एकोणीसशे चौसष्ट साली केलेल्या ह्या कामाबद्दल आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञता बाळगूया, पुणेकरांच्या वतीने त्यांना नमस्कार करूया आणि त्यांच्या वारसांना जीवनरक्षा पदक मरणोपरांत मिळेल यासाठी सरकार दरबारी काही खटपट चालू आहे, त्यालाही आपण शुभेच्छा देऊया. आणि आपला जीव धोक्यात घालून असे जे जीवरक्षक काम करतायत अशा जीवरक्षकांची, समाजरक्षकांची समाजात तीव्रतेने गरज आहे. नागरिकांनी त्यांच्या कार्यापासून स्फूर्ती घेऊन यापुढे समाजाच्या संरक्षणार्थ, देशसेवेच्या कार्यार्थ पुढे यावं असं मी आपल्या सर्व प्रेक्षकांना, दर्शकांना विनंती करेल. तेव्हा किसनराव खतिमकर यांच्या या कार्यासाठी आजचा हा व्हिडिओ तयार करण्यात आला. <clears throat> Panshet पुराची घटना होऊन आता चौसष्ट वर्ष झालेले आहेत आणि <clears throat> Kisanrao खतिमकर यांना थोडाफार न्याय मिळेल आणि त्यांच्या कार्याचं जे एकूण काम आहे, त्यांचे जे कार्य आहे, काम आहे ते आजच्या पिढीपर्यंत पोहोचेल असं या निमित्ताने मला तुम्हाला सांगावं असं वाटतं. तुम्हा सर्वांना याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि या आपला चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.